Nagpur शहरातील हुडकेश्वर पोलीस ठाण्याच्या हद्दीत खंडणी मागून अवैध सावकारी करणाऱ्या आरोपीच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना ही बेसा चौक परिसरातली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार फिर्यादीला आर्थिक अडचण असल्यामुळे 4 लाख रुपये व्याजाने घेतले होते. त्यापैकी फिर्यादीने आरोपीस 2 लाख रुपये व्याजासह परत केले, परंतु आरोपीने फिर्यादीस अवैधरित्या व्याजावर व्याज लावण्याची भीती दाखवून फिर्यादीचे दुकान अंदाजे किंमत 20 लाख रुपयाचे आरोपीच्या नावावर केल्यास फिर्यादीने घेतलेले कर्ज नील होईल असे सांगितले. परंतु रजिस्ट्री केल्यानंतर आरोपीने फिर्यादीची फसवणूक करून घेतलेले कर्ज फेडले असताना सुद्धा आरोपीने फिर्यादीकडून अजून 17,59,925 रुपये बाकी आहे असे म्हणून फिर्यादीचा फ्लॅट सुद्धा हडपण्याच्या दृष्टीने फिर्यादी व त्यांच्या घरातील लोकांना जीवे मारण्याची व त्यांना रस्त्यावर आणण्याची धमकी देऊन मानसिक त्रास दिला. आरोपीच्या सततच्या धमक्यांमुळे फिर्यादीने हुडकेश्वर पोलीस ठाण्यात तक्रार दिली. पुढील तपास हुडकेश्वर पोलीस करीत आहेत.
काल पोलीस स्टेशन हुडकेश्वर येथे एक तक्रार प्राप्त झाली होती. 55 वर्षीय इस्माने एक तक्रार दिलेली होती की सागर दोशी नावाच्या एक व्यक्तीने त्याला 4 लाख रुपये दिलेले होते. 4 लाखच्या मोबदल्यामध्ये त्यांना ते पैसे परतफेड केलेले होते. <clears throat> तरीसुद्धा त्याच्यावर व्याजावर व्याज लावून, चक्रवाढ व्याज लावून फिर्यादीचा फ्लॅटचा ताबा घेतला. त्यानंतरसुद्धा पैसे अजून बाकी आहे, 17,59,000 रुपये बाकी आहे. त्याकरिता फिर्यादी राहत असलेला त्याचा फ्लॅटचा सुद्धा अवैध ताबा घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. यावरून काल पोलीस स्टेशनला खंडणी 420 आणि अवैध सावकारी यानुसार <clears throat> सागर दोशी याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
सचिन लाइफस्टाइल में आकर्षक साड़ियों की भव्य रेंज की भरमार, बनारसी शालू, कांजीवरम, designer sari, party wear sari, printed sari जैसे सभी प्रकार की साड़ियों की वैरायटी उपलब्ध। सभी के मन को लुभाने वाली साड़ियाँ अभी मिलेगी एक ही छत के नीचे। इस अवसर का लाभ उठाएं और आज ही सचिन लाइफस्टाइल शोरूम में विजिट करें। सभी प्रकार की सुंदर और मनमोहक साड़ियाँ मिलने का एकमात्र स्थान सचिन लाइफस्टाइल। हमारा पता रमानगर, शताब्दी चौक, बेलतरोडी, नागपुर।